सावरा ते अकोट रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे या मार्गावर अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे. सुदैवाने या अपघातांमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. 2 दिवसांपूर्वी याच मार्गावर अकोट येथील टाटा ट्रक पलटी झाला होता. त्याच ठिकाणी आज पहाटे सुमारे 8 वाजता अकोला येथील मालक जगदीश राकेश यांचा अशोक लेलँड ट्रक क्रमांक MH 30 BD 8666 मोठ्या अपघातातून थोडक्यात बचावला. हा ट्रक नागपूर येथून अकोटला कूलर साहित्य घेऊन येत असताना ढगाफाटासमोर कैलास बाबा मंदिराजवळ रस्त्याच्या कडेला घसरून खाली उतरला. मात्र रस्त्यालगत असलेल्या झाडामुळे ट्रक पूर्णतः पलटी होण्यापासून वाचला. या ट्रकचे चालक मोहन रामदास वसू, राहणार शिवर अकोला, यांनी प्रसंगावधान राखत वाहनावर नियंत्रण मिळवले आणि ट्रक जागीच थांबला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान रस्त्याच्या कामात टाकण्यात आलेला मुरूम नीट दाबलेला नसल्यामुळे वाहन घसरत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. रस्त्याच्या कामाची गुणवत्ता तपासून तात्काळ योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.